कोण प्रवक्ता आणि फारवक्ता शेण खातो कामान धा तवा आई नाही दिसली का आमची तुला?
टीका होते की पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होतंय, नेमकं काय आणि त्याचा काय अर्थ जाणवेल?
मी कवा मी कवा दिली?
बीड बीड तालुका.
काय म्हणलो?
तो व्हिडिओ त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या सोशल मीडियावर त्यांच्या अकाउंटवर टाकला. नंतर नवनाथ बन जे भाजपचे प्रसिद्धी प्रमुख, त्यांनी सुद्धा म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांच्या आईवर बोलणं चुकीचं आहे आणि चित्रा वाघ देखील यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिली.
नाही, मी बोललोच नाही ना. आई बोललो बोललोच नाही मी. आणि बोलतो मागं घेऊ काय त्याला, मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी त्यांच्या.
पण तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होतंय खूप सोशल मीडिया.
ते शब्द मागं घेतो, बोललो असेल तर मी बोललोच नाही, पण ते शब्द मागं घेतो काय त्याला म्हणा मग. हा, आरक्षण बी द्या. हा, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या. बोललोच नाही आणि ओघात बोललो बी असेल तरी ते शब्द मी मागं घेतला. हा, आणि मोठ्या मनाने, याच्यात काय नाही एवढं. आमच्या मोठ्याचं मन आहे, तुमच्यासारखा आडमोठापणा नाहीये, पण स्वतःच्या आई दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. ते बी बघा, पोलिसाला हाणलं म्हणले होते त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता आणि फारवक्ता शेण खातो कामान धा तवा आई नाही दिसली का आमची तुला? आणि कोण बाई ना तुम्ही तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलती रे, तवा कुठे गेली? कोण वाघिणी ती
चित्रा वाघ भाजपचे आमदार आहेत.
काय संपली ती सरकारच्या? आमच्या आईला केली तवा कुठं मेल ती? आमच्या एवढ्या एवढ्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तो झोपली होती का तू? तवा नाही तुटली, तवा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटर चाटी ती रे कुणाच्या नादे घेऊन लागून तू. हा, तू बाई येत आमजवळ बी बाय आहेत ते शिक. आमच्या आई बहिणीवर तीनशे सात केली, तो आयर केल्यावर जमन का? आणि लईच माया नादी लागली, मी तो सगळं गाबाळ उचकीन आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक की संध्याकाळपर्यंत. उगा ना तिच्या आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार व्हायचं असन तर फाश्या घ्यायला लागलेत. आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आई आहेत, तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई दोन लाखात साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे.
नाटकं करतो काय टाकतो काय करतो? सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस भ्याड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बल पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकला रे? का करतो म्हणा माझ्या आईला बोलले, तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे, चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक बोलतो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. मला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं होय नेरेटिव्ह पसरीन आणि मी पुन्हा ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन. लोकाला काही देणं घेणं नाही केलं. आमच्या आईला हाणलं तेव्हा तू काही नाही बोलला, तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला बघ. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडं, नाही मोजित मराठी कोणाला. आईला एक का नाही बोललो मला माहित बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं कांतरवलीत येऊन बघ, चालता येते का आमच्या माया माऊलीला? आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लिहिला देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे? व्हॉट्सअपला टाकतोय, कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. माना माया आईला बोलले, आईवाला कोणा शिकितो राय? आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली बाई तुला? मुख आम्हाला शिकवायला लागलास. तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या वाटत तुला? त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडणवीस तो बढती, यांनी बढती दिली सगळ्याला, मोठ्या मराठ्याला हाणलं म्हणून इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस, आधी नाही बोललो. कोणाचाच वाटा जात नाही. जातवान क्षत्रिय मराठीची पायदाशी. मोगम डायरेक्ट बोला, आमच्यावर बोलल्यावर बोलतो. तुला हे बरं सुचलं, तू आता वट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा. गॅजेट टाक ना, हैदराबादचं गॅट हे नोंदीत हे सांग ना ओबीसीच्या नेते. मी व्हॉट्सअपला टाकलंय, माझ्या सोशल मीडियाला टाकलंय.